हॅलो मैत्रिणींनो, मी Kiran, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान असं मकर संक्रांतीला कशा पद्धतीने झटपट आणि अगदी सुंदर आणि सिंपल असा बेसिक makeup कसा करायचा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत छान असं शेअर करणार आहे. अगदी झटपट तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये मस्तपैकी साडी घालून छान असं सुंदर आणि सिंपल आणि एकदम फ्लॉलेस आणि एकदम छान असा makeup करू शकतो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्ण पहा आणि मस्तपैकी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला makeup चे स्टेप छान अशा दाखवणार आहे आणि आपला makeup एकदा बघू शकता इतका सुंदर आणि छान असा दिसणार आहे. I hope तुम्हाला makeup आजचा नक्कीच आवडेल आणि तसंच आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी नवीन छान असे तुमच्यासाठी व्हिडिओज अपलोड करेल ते तुम्हाला छान असे पाहायला मिळतील. तर चला उशीर न करता आपण लगेच makeup करूयात. बघू शकता माझा जो आपला स्किन केअर रुटीन आहे तो छान असा फॉलो करून घेतलेला आहे. मी छान असं मॉइश्चरायझर क्रीम वगैरे जे आपला रेग्युलर स्किन केअर रुटीन आहे तो आधी छान असा फॉलो करून घ्यायचा आहे, तो छान असा अप्लाय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मॉइश्चरायझर क्रीम वगैरे मी छान अशी अप्लाय करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी makeup करण्याच्या आधी प्रायमर लावायचा आहे. प्रायमर लावला तरच आपला makeup चा बेस जो आहे तो व्यवस्थित बसतो, makeup आपला जास्त पॅची बसत नाही, आपली स्किन जी आहे छान अशी इव्हन टोन दिसते. त्याच्यामुळे प्रायमर हे आवर्जून लावायचं आहे. जेव्हा तुम्ही छान असा makeup करता तेव्हा प्रायमर हे अजिबात स्किप करायचं नाही. आणि तर बघू शकता मी इथे जो हा इनसाइडचा प्रायमर यूज करत आहे, हा 3 in 1 primer आहे. हा आपल्या स्किनला छान असं प्रोटेक्टसुद्धा करणार आहे. प्रायमर लावल्यामुळे आपल्या स्किनला किती makeup केला तरी काही फरक पडत नाही, आपलं स्किन जे छान अशी प्रोटेक्ट राहते. तसंच आपल्याला ह्या प्रायमरमुळे स्किन जी आहे ती छान अशी मॉइश्चराईजसुद्धा राहणार आहे. त्याच्यामुळे आपला जो makeup आहे तो छान असा व्यवस्थित बसणार आहे, केकी दिसणार नाही आहे. तर मी हा इनसाइडचा 3 in 1 primer आज यूज करणार आहे. खरंच खूप छान आहे. हा जो प्रायमर आहे तो बघू शकता असा जेल बेस प्रायमर आहे. छान असा प्रायमर मी मस्तपैकी स्किनवरती अप्लाय करणार आहे. तर आपला प्रायमर लावून झालेला आहे. तसंच मी इनसाइडचा जो आहे तो हा फुल कव्हरेज देणारा छान असा मॅट फिनिशवाला फाउंडेशन यूज करणार आहे. तर मस्तपैकी हा जो शेड आहे तो माझ्या स्किन टोनला जाणारा आहे. तर छान असं हे जे प्रायमर आहे ते मी मस्तपैकी यूज करणार आहे. थोडे पॅचेस लावून घेणार आहे. पॅचेस लावल्याने काय होतं ना की स्किनवरती आपल्याला जेवढा हवा आहे तितकं आपल्याला कळतो. सगळीकडे मी लावून घेतलेला आहे, जिथे जिथे आपल्या डार्क स्पॉट्स वगैरे वाटतात तिथे सुद्धा लावून घ्यायचा आहे. डोळ्यांच्या खाली सुद्धा लावून घ्यायचा आहे असा. ब्युटी ब्लेंडर घेतला आहे, त्याच्याने छान असा मी तो मस्तपैकी व्यवस्थित सेट करून घेणार आहे.
एकदम हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हाताने व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पॅचेस दिसले नाही पाहिजे, हलक्या हाताने एकदम त्याला छान असं टॅप टॅप करून छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. तसेच मी इथे बघू शकता, इथे कन्सिलर पॅलेट घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ना 4 ते 5 शेड आहेत. त्याच्यामध्ये कन्सिलर आहे, करेक्टर आहे आणि कॉन्टोर करण्यासाठी सुद्धा आहे. तर अशा पद्धतीचा तुम्ही 3 in 1 palette घेऊ शकता. ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचे शेड्स आहेत, तुम्हाला करेक्टर मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला छान असं कन्सिलर पण सुद्धा मिळणार आहे. आणि जिथे जिथे तुम्हाला डार्क स्पॉट्स वगैरे असतील तिथे करेक्टर यूज करण्यासाठी छान असं करेक्टरसुद्धा यूज होणार आहे. कॉन्टोरिंग करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये छान असा शेड अवेलेबल आहे. तर तुम्हाला कमी बजेटमध्ये छान असं प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचा छोटासुद्धा कॉम्पॅ आहे 3 in 1 वाला प्रोडक्ट घेऊ शकता. ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला ते 3 ते 4 जे तुम्हाला लागणारे प्रोडक्ट आहेत ते छान असे इझिली तुम्हाला मिळून जातील. हा मिनिमम तुम्हाला एक 300पर्यंत येऊन जातो. तर अशा पद्धतीचा तुम्ही छान असा पॅलेटसुद्धा घेऊ शकता. तर ह्याच्यामधला आपण हा शेड जो आहे तो छान असा मी करेक्टर म्हणून यूज करणार आहे. तर डोळ्याच्या खाली मी थोडासा लावून घेणार आहे, कारण की आपल्या डोळ्याच्या इथे कसं जास्त डार्क थोडे काळपट दिसतात ते दिसून येत, त्याच्यासाठी डोळ्याच्या इथे लावून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या इथं फाउंडेशन आणि कन्सिलर दोन्ही लावून झालेलं आहे छान असं स्किनला. त्यानंतर आपण इथं कॉन्टोरिंगसुद्धा करणार आहोत. कॉन्टोरिंगसाठी मी जो हा शेड घेत आहे, डार्क शेड घेत आहे. हलकंसं मी नाकावर लावून घेणार आहे. तिथल्या तिथंच टॅप करायचं आहे, सगळीकडे स्प्रेड करायचं नाही आहे हा. तर इथे आपलं छान असं कन्सिलर आणि फाउंडेशन लावून झालेलं आहे. आता आपण makeup फिक्सरने छान असा makeup जो आहे तो छान आपला बेस जो आहे तो फिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी छान असा मायग्लॅमचा हा makeup सेटिंग स्प्रे यूज करत आहे.
छान असा आपला makeup जो आहे तो छान असा थोडा सुकू द्यायचा आहे, छान असं सेट होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता आपला makeup जो आहे तो छान असं सेट झालेला आहे. स्प्रे जो आहे तो छान असं सेट झालेला आहे. त्यानंतर मी इथे फिटमीचा कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे, जो मी रेग्युलर यूज करते, संपत आला आहे आता, छान आहे. तर इथे माझी कॉम्पॅक्ट पावडर जी आहे ती छान अशी लावून झालेली आहे. तर आपलं कॉम्पॅक्ट छान असं लावून झालेलं आहे. तर इथे मी कलर स्ट्रोकचं छान असं हे मस्तपैकी ब्लश जे आहे त्याच्यामध्ये 3 शेड आहेत, त्याच्यामधले छान असा पिंक शेड यूज करणार आहे. तर छान असं ब्लश लावून घेणार आहे. ब्लश लावताना छान असं स्माईल द्यायची आहे आणि मग लावायचं आहे. तसंच मी इथे कलर स्ट्रोकचा छान असा हायलायटरसुद्धा लावणार आहे. तर ह्याच्यामध्ये थोडासा गोल्डन शेडमध्ये आहे, थोडासा तो लावणार आहे. हायलायटर नेहमी जो ब्लश लावला ना त्याच्या हलकंसं वर लावायचं आहे. नाकाच्या पॉईंटला पण थोडंसं हायलाईट करून घ्यायचं, म्हणजे दिसायला छान दिसतं. नाकाचं टोक आपलं छान असं दिसून येतं. त्यानंतर आता आपण छान असं आय makeup करणार आहोत. आय मेकअपसुद्धा छान असं आपण सिम्पल आणि बेसिकच करणार आहोत, जास्त हेवी करणार नाही आहेत. तर आय मेकअपला मी छान असं बघू शकता साडीला गोल्डन कलरचं छान असं काट आहे. तर मी मस्तपैकी आय मेकअपमध्ये पिंक आणि गोल्डन शेड यूज करणार आहे. तर बेससाठी मी छान असा पिंक शेड यूज करत आहे. त्यानंतर मी छान असा एक गोल्डन शेड यूज करणार आहे. बघू शकता मी हा पिंक आणि हा गोल्डन शेड यूज केलेला आहे. थोडासा तो मर्ज करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान असं सिम्पल असं आय makeup केलेला आहे मी, दिसायला सुंदर दिसतो. तसेच आता मी पहिले आयब्रो छान असे फिल करून घेणार आहे. इथे ब्राऊन कलरची मी पेन्सिल घेतलेली आहे.
पहिले जे उभे टोक असतात ना ते सरळ असे करून घ्यायचे आणि जो आपला आयब्रोचा पॉईंट आहे ना तिथून स्ट्रेट असं घ्यायचं. बघू शकता आयब्रो फिल हे नेहमी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तसेच आता मी इथे लायनर लावणार आहे. तर इथे छान असं माझं लायनर लावून झालेलं आहे. सिंपल असं एकदम छोटंसं लायनर लावून घेतलं आहे. तसंच मी काजळसुद्धा लावून घेणार आहे. काजळ लावलंय बघू शकता. काजळ लावलं की माझ्या डोळ्यात नेहमी पाणीच येतं. तर काजळ लावले की आपले डोळे किती बोलके होतात आणि मोठे मोठे दिसतात. त्यानंतर आपण ब्राऊन कलरचा जो हा शेड आहे तो मी लिप लायनर म्हणून यूज करणार आहे. छान असं ब्राऊन शेडने आपण लिप लायनरला शेप दिलेला आहे, लिप्सना शेप दिलेला आहे. आता मी छान असं लिपस्टिक लावून घेणार आहे. तर बघू शकता छान अशी मी लिपस्टिकसुद्धा लावून झालेली आहे माझी मस्तपैकी. आता मी रेडी होणार आहे. तर इथे छान असा आपला जो सिंपल आणि बेसिक makeup जो आहे तो छान असा रेडी झालेला आहे, बघू शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही मकर संक्रांतीसाठी छान असा सुंदर आणि एकदम छान असा फ्लॉलेस makeup करू शकता, तेही अगदी झटपट. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तसेच तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.